पहा इथं एक जाळं सगळं आपलं जुनंच आहे, पण तरीसुद्धा एक मासा अडकला इथं, दिसेल पहा तुम्हाला. चांगलाच मोठा आहे तो पण, तो सुद्धा काळाच आहे एकदमच. हा पहा इथं सुद्धा एक आहे, हा पाण्यात आहे पहा खाली, तुम्हाला दिसेलच, जाळं वळतोय खाली तो. इथं पहा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण परत एकदा आलोय जाळे सोडण्यासाठी. तर जाळ्याला आज आपल्याला किती मासे भेटतील आज वाटत नाही, कारण जवळजवळ आपले 2 वाजून गेलेत. मासे जेवढे भेटतील ना तेवढे पकडायचे आहेत आज, जरी संध्याकाळपर्यंत, जरी 5 वाजेपर्यंत पकडून पाहू, तर जमलं तर भेटले ना तर आपण आज रेसिपीसुद्धा बनवू. आता एक जाळा घेतलं आहे सोडून, तिकडं आवाज जास्त होता म्हणून तिथं काही दाखवायला जमलं नाही, मोटर चालू होती तिथं पण काही दाखवलं नाही आपण. त्याच्यानंतर त्या खाली आलो डायरेक्ट आपण खालच्या बंधाऱ्याकडे आलो आहे. तर तुम्हाला खाली दिसेल तिकडं, तिथं एक बंधारा आहे, तर इथं साईडला माशी जास्त राहतात. तर एक जाळं आणलं आहे आपण इकडं, तर पाहू इकडं जर मासे भेटले ना तर नक्कीच दाखवीन. मोबाईलसुद्धा आपण आज पाण्यामध्येच घेतला आहे, म्हणजे पहा तुम्हाला दिसेल आपण मध्ये पाण्यामध्ये आहे आता. रिस्क घेतली थोडीशी, पण मासे भेटायला पाहिजे एवढंच. तर चला जाळं सोडून घेऊ. आणि व्हिडिओवरती कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, आणि आपले कोणी सबस्क्रायबर असतील तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा मित्रांनो, आणि कमेंटसुद्धा करा. तर चला, तर एवढं पण जाळं एक सोडून घेतो मी, दाखवायला काही जमत नाही, कारण जाळा सोडायला 2 हात जाळ्यामध्ये जातात, म्हणून आपल्याकडे काही तसं दाखवायला जमत नाही. आणि एकटाच आहे मी आज पण, कोणी सोबत नाही आपल्या. तर जाळा सोडल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो जाळा कसं सोडलं आहे ते. आपण डायरेक्ट एक रेग मारले, आडवा पट्टा नाही मारला, गेअर पण सुद्धा नाही गेला, गेअरचे जाळे काही आणले नाही मी. मासे काही जास्त दिसत नाही त्याच्याने काही आपण सरळ आपण आडवा पट्टा मारला आहे. तर चला सोडून घेतोय तो जाळं, सोडून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी.
तर तुम्हाला फुगे दिसतील पहा. आपण जाळं असं सरळ घेतलं आहे टाकत त्या बंधाऱ्याकडं, असं तिथपर्यंत घेतलं, डायरेक्ट बंधाऱ्याच्या टोक्यावर घेतलं आहे आणि असं असं तिथपर्यंत घेतलं आहे. ते तो बांबूचं झाड दिसतंय का पुढचं, तिथपर्यंत घेतलं आहे आपण. आता येऊ एखाद तासाने येऊ इथं परत. आता टूप घेऊन आपण पलीकडच्या जाळ्याकडे जाऊ आधी, कारण तिकडं वेळ झाला आहे भरपूर तरी. तर बघू मासे भेटतात का नाही त्या जाळ्याला, नाहीतर ते सुद्धा आपण थोड्या वेळासाठी सोडून देऊ तिथं. एकदा आपण काढून पाहू, त्याच्यानंतर पाहू. तर इथपर्यंत आपण घेतलं आहे, इथं एक पदर घेतला आणि पलीकडच्या साईडला घेतला एक. आता ते चेक करू आधी तिकडचं वरती टाकलेलं जाळं. पहिला मासा पडला आहे पहा इथं एक. जाळं सगळं आपलं जुनंच आहे, पण तरीसुद्धा एक मासा अडकला इथं, दिसेल पहा तुम्हाला. पूर्ण काळा येतो पहा. आपण बाहेर काढून घेतो वर. चांगलाच मोठा येतो पण पूर्ण काळा. शिलापी मासा पहा एकदम काळा येतो. काटे पहा कसे तोंडाला आहेत त्याच्या, ते दिसतील तुम्हाला. तरी पावशराचाही मासा तो एक. तर हा काढून घेतो इथं वर, जेणेकरून अजून आपलं जाळं पुढं आहे तिकडं, असं टाकत घेतलं आहे तिथपर्यंत. तर थोडं राहिलं इथून, तर हा मासा काढून गेल्याच्या नंतर बाहेर जाऊन थोडं मासे फोकरून पाहू, म्हणजे तर काय दगड फेकून पाहू आपण. इथं पुढे एक मासा अडकेल दिसू राहिला आहे आपल्याला लांबूनच. जास्त जाळं वडलं ना का लांबूनच समजतंय आपल्याला तिथं मासा आहे असं. तिथे पहा, तिथं तुम्हाला टोक दिसेल. तर कोणता मासा आहे तो आपण जवळून जाऊन पाहू.
पहा चिलापी मासाच येतो सुद्धा, चांगलाच मोठा येतो, पण तो सुद्धा काळाच आहे एकदमच. हा पहा पूर्ण काळा. तर हा काढून घेतोय. काढून झाल्याच्या नंतर थोडा जाळा राहिला आता, तर तुम्हाला बाहेर जाऊन ते दोन मासेसुद्धा दाखवतो. आता दोनच मासे पडलेत आपल्या जाळ्याला, सोडून झालं आहे फक्त. तर चला हा मासा काढून घेतो आणि बाहेर गेल्याच्या नंतर दाखवतो. इथं सुद्धा एक आहे, हा पाण्यात आहे पहा खाली, तुम्हाला दिसेलच, जाळा वळतोय खाली तो. इथं पहा, पहा चांगलाच साईज आहे तरी. आपला जाळा किती बोटी आहे, 5 बोटी आहे जाळा आपला. 3 मासे भेटलेत आतापर्यंत आपल्याला. फक्त जाळा सोडून घेतले तरीसुद्धा आपल्याला 3 मासे भेटलेत. तर हो अजून भेटायला पाहिजे तसं आपल्याला. आज नेमकी वारसुद्धा रविवार आहे. जमलं तर जर जास्त भेटले ना तर आपण लोकांना देऊन टाकू इथं गावातच आपल्या, आणि जर कमीच भेटले तर आपण रेसिपी करू आपल्या आपल्या घरीच. तर चला हा सुद्धा एक काढून घेतोय आता. आता कडाला येऊन पोहोचलो इथं, आणि मासेसुद्धा इथं बांधून घेतलेत पहा आपण टुपालाच, तुम्हाला दिसेल. हे पहा इथं एक आहे आणि दोन इकडे या साईडला गेलेत, इकडे दोन आहेत पहा. तर आपण इथं ठेवू थोडा वेळ. तर थोड्या वेळाने जाळा का जाऊ आपण. आता जाळा इकडं आहे ना तोपर्यंत थांबून घेऊ थोडा वेळ. इथं पहा एक खेकडसुद्धा उकरेल आहे, म्हणजे इथं एकच नाही, इथं मागंसुद्धा आहे, तिथं तुम्हाला दिसेलच. इथं एक सुद्धा आहे आणि इथं तर ही एक पाहू आपण पकडून जर भेटली आपल्याला तर.
नाही, बिळं संपलं आहे. इकडे सुद्धा एक आहे, पण काय आपल्याला पकडायला नाही जमली ती. इथं पहा एक छोटी आहे, आपण पाहू, ट्राय करू हिला सुद्धा. भेटली तर दाखवतो तुम्हाला. छोटी आहे पहा, आली इथं, जास्त लांब नव्हती पण ही पहा छोटी आहे एकदम, सोडून देऊ तिला. पहा इथं. तर ना आता जाळा आपण इथं ठेवलं आहे पहा पाठीकड, तुम्हाला टूप दिसेल तिथं पाठीकडे आपल्या इथं पहा. तर टूप तिथं ठेवली, मासेसुद्धा ते टुपालाच आहेत आपले आणि जाळासुद्धा तसंच सोडेल आहे. तर आपण ना आता किती 4 वाजलेत, तर 1 तासाने आपण येऊ, म्हणजे 5 वाजता येऊ. मासे जर जाळ्याला असले ना तर काढून घेऊ, म्हणजे आपली रेसिपी तशी झालीच. 3 मासे आपल्याला भेटले जाळ्याला, आणि जरी भेटले आपल्याला 5 वाजेपर्यंत मासे चांगले भेटलेत तर ते सुद्धा आपण काढून घेऊ. आणि एवढंच नाही तर <coughs> आता ना घरी चाललोय नाही, मेन म्हणजे घर काय जास्त लांब नाही. इथं पहा पलीकड हा बंधारा आहे, पलीकड त्या साईडला आपलं घरसुद्धा आहे आणि आपलं गावसुद्धा आहे. तर पलीकड चाललो आहे आता.
तर घरून आपण 5 वाजता येऊ आता इथं. तर चला भेटू थोड्या वेळाने, म्हणजे जे 5 वाजता भेटू आपण. तर घरून सुद्धा येऊन पोहोचलो आहे आता नदीवरती. आता घेतोय पटापट जाळे काढून. हे जाळे ना आपल्याला म्हणजे असेच जाळे नदीला असेच सोडून द्यायचे आहेत आपल्याला. बस असे आहेत ना, उभे आहेत ना, ते काढून आपल्याला नदीच्या आरपार टाकायचे आहेत असे आडवे तिडवे, आडवे तिडवे म्हणजे म्हणजे असे रेगा मारायचे आहेत. तर चला टपाटपट काढून जे आपले मासे जर भेटले असतील तर त्यांची आपल्याला रेसिपीसुद्धा बनवायची. तर चला इथून जाऊ पटापट रेसिपीकड. याच्या आधी मासे आहेत का नाही जाळ्याला पाहायला लागतील, जाळंसुद्धा काढायला लागणार आहे आणि जाळा रेगा मारायचे आहेत, थोडा टाईमच लागणार आहे आता. तर वाजलेत किती, जवळ 4:30 झालेत, 5ला यायचं होतं म्हणजे अर्धा तास लागला आहे आपल्याला यायला. तरीसुद्धा घेतो काढून, आलोय जरा लवकरच. मासे काढून झालेत. त्याच्यानंतर आपण परत एकदा काढायला गेलो होतो, त्यावेळेस आपल्याला एकच मासा भेटला आहे. आता टोटल 4 मासे झालेत. तर आपल्याला याची आज रेसिपीज बनवायची आहे आता रात्रीसाठी, म्हणजे उद्यालासाठी आपण जाळं सोडून ठेवलं आहे त्या साईडला. तर पाहू सकाळी जर आपल्याला मासे भेटले ना तर तर चला आता ना, तर चला आता हे मासे घेऊन आपण घरी जाऊ. तर टूप आहे, टूपसुद्धा घ्यायला लागेल. तर चला घरी गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर मासे कापून झालेत, आता याची आपण रेसिपी बनवणार आहे. पण काय झालं की मला बाहेर जायचं आहे, तर रेसिपी काय तुम्हाला दाखवायला जमणार नाही. तर काय ना मला बाहेर जायला लागू राहिलं आहे, थोडंसं काम आलं आहे, तर रेसिपी बनवताना काय मला दाखवायला जमणार नाही. तर ना मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर असंच व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.